किती मेंबर्सना असं वाटतं की मार्केटमध्ये, शेअर मार्केटमध्ये यशस्वी होण्यासाठी, एक यशस्वी प्रॉफिटेबल ट्रेडर होण्यासाठी आपल्याला स्ट्रॅटर्जी किंवा सेटअप येणं गरजेचं आहे? कारण असेही मेंबर इथे असू शकतात ज्यांना असं वाटतं की स्ट्रॅटर्जी, सेटअप म्हणजेच सर्व काही आहे. असेही मेंबर हा व्हिडिओ बघत असतील ज्यांना असं वाटतंय की माझ्याकडे एकदा का स्ट्रॅटर्जी आली खूप चांगली तर मी पैसा छापणार आहे. असेही मेंबर्स असतील जे या प्रश्नाच्याही पुढे निघून गेलेले असतील की त्यांनी स्ट्रॅटर्जीसाठी खूप शोध घेतला, अनेक स्ट्रॅटर्जी वापरल्या, परंतु त्यांना अजूनही त्यांच्या प्रॉफिटमध्ये कन्सिस्टन्सी मिळवता आलेली नाहीये. आणि मला जर विचाराल, स्ट्रॅटर्जी सेटअप हा भ्रम आहे, हे माझं स्पष्ट मत आहे. स्ट्रॅटर्जी किंवा सेटअप हा एक भ्रम आहे. मग जर मी असं म्हणतोय हा भ्रम आहे, तर मग खऱ्या आणि यशस्वी ट्रेडरचं नेमकं सिक्रेट काय आहे? तर या व्हिडिओमध्ये आपण हेच स्पष्ट करतोय की ट्रेडिंगमध्ये यशस्वी होण्यासाठी स्ट्रॅटर्जीच्या व्यतिरिक्त अजून काय काय महत्वाचं आहे. तर यासाठी सगळ्यात पहिलं तुम्हाला एक फॉर्म्युला सांगतो जो आहे फोर एमचा. हा समजून घेणं गरजेचं आहे. काय आहे ते फोर एम? त्यातला पहिला, दुसरा, हे जे फोर एम आहेत हे आपण समजून घेऊया. फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि फोर्थ. ह्या चार एम वरती तुम्हाला काम करणं गरजेचं आहे. त्यातला सगळ्यात पहिला म्हणजे ज्याच्यापासून प्रत्येक गोष्टीची सुरुवात होते तो म्हणजे माइंड. सगळ्यात पहिला एम आहे माइंडचा. कारण इथे तुम्ही ट्रेडिंग करताय, बायसेलचे डिसिजन घेताय, रिएक्शन देताय मार्केटला, तुम्ही मार्केटचा अभ्यास करताय, पण या सगळ्यासाठी जी लागणारी प्रमुख जो यामध्ये कोण असेल तर तो आहे माइंड. सगळा खेळ इथलाच आहे. म्हणून मी मार्केटमध्ये स्टडी करण्याचा एक महत्वाचा पार्ट आहे की माइंड किती कामाचा आहे, तर ते आहे मार्केटमध्ये एटी पर्सेंट. मग विचार करा, स्ट्रॅटर्जी सेटअप किती पर्सेंट कामाचा आहे, तर ते ओनली ट्वेंटी पर्सेंट आहे. पहिलंच क्लिअर करून टाकतो. ओके, कारण काय आहे माहितीये का? कारण सगळ्या गोष्टीचे डिसिजन हे मनातून घ्यायचे आपल्याला, ज्या ऍक्शन घ्यायचे त्याचं पहिलं मनामध्ये तयार होणार आहे. आणि मन ही एक कॉम्प्लिकेटेड गोष्ट आहे, तिला ताब्यात ठेवण्यासाठी रूल्स हे एकमेव त्याचं लगाम आहे, रूल्स, त्याशिवाय हे ताब्यात येत नाही. मग आता माइंड, आपल्या माइंडवर काम करायचंय. त्यानंतर दुसरी जी गोष्ट आहे ती आहे मनी. म्हणजे काम आपल्याला इथे करायचंय तर आपल्याकडे पैसा पाहिजे आणि पैशापासून आपला पैसा पण कमवायचा आहे. मग पैशापासून पैसा कमवण्यासाठी सगळ्यात चांगला वर्कर, कामगार कोण आहे, तर तो आहे पैसाच. मग आपल्याला Investment करण्यासाठी पैसा पाहिजे, इन्व्हेस्ट केलेल्या पैशापासून पैसा पाहिजे, तर आपल्याला सगळ्यात पहिली स्किल कोणती आली पाहिजे? तर पहिला आपल्याकडे प्रायमरी इन्कमचा सोर्स पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाची म्हणजे तुम्हाला तुमच्या कॅपिटलला प्रोटेक्ट करता आलं पाहिजे. लोकांना असं वाटतं की मी पहिले पैसे कमवायला शिकेन, अजिबात नाही. पहिलं संरक्षण करायला शिकलं पाहिजे. चौथा जो सॉरी तिसरा जो आपला एम आहे तो आहे मेथड, ज्याला तुम्ही सेटअप सिस्टम वगैरे म्हणताय की नाही. हिचं काम किती आहे सांगितलं? Only twenty percent. का ट्वेंटी पर्सेंट? कारण हिचं काम जे आहे हे रुल्सच्या बेसवरती असतं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ही जर मेथड तुमच्याकडे असेल तर मेथड तुम्हाला काय ताबडतोब सारखं सारखं काम देणार आहे का? नाही. तर तुम्हाला मेथड जर तुमच्याकडे असतील तर तुमच्याकडे नाईन्टी पर्सेंट वेटिंग पाहिजे आणि टेन पर्सेंट वर्क करायचंय तुम्हाला. फक्त तुम्हाला ऍक्शन घ्यायचे फक्त टेन पर्सेंट आणि नाईन्टी पर्सेंट वाटच बघावं लागते की नाही? ज्या ज्या व्यक्तीकडे सेटअप आहे त्याच्या बाबतीत हेच घडतंय. मग चौथा एम काय असेल गेस करा. तर हे सगळं जे काय आहे त्याच्यावरती तुम्हाला मास्टरी मिळवायची आहे. मास्टरी मिळवण्याचा नियम आहे टेन थाउजंड आवर्स ज्या क्षेत्रात तुम्ही दिलेत त्यात तुमची मास्टरी असते, किंवा ज्याची तुम्ही ट्रेनिंग घेतलेली आहे, ओके, ती तुमची मास्टरी असते. सिंपल आहे. म्हणजे तुम्हाला मार्केटमध्ये एकदा ट्रेनिंग घेऊन तुम्ही पुढे जाऊ शकता किंवा तुमचे स्वतःचे दहा हजार तास तुम्हाला द्यावे लागतील. फॅक्ट वरती तुम्हाला सांगतोय. तर ह्या चार एमच्या सोबतीने तुमची सुरुवात व्हायला पाहिजे. मग तुम्ही आज जिथे कुठे आहात तुम्ही स्वतःला हे प्रश्न विचारा की या चार गोष्टी माझ्याकडे आहेत का, असतील तर वेल अँड गुड. कारण मार्केटमध्ये फक्त बाय आणि सेल एवढंच तुमच्या हातामध्ये आहे. आणि हे जे माइंड आहे, माणूस हा पूर्ण इमोशनल आहे, लक्षात घ्या. म्हणून मी सगळ्यांना सांगतो की आपल्याला रूल्स का बनवायचे, तर आपल्याला रूल्स बनवण्याचं सगळ्यात महत्वाचं काम म्हणजे हा जो माइंड आहे ना, आपल्याला डिसिजन घ्यायचे. आणि हे जे डिसिजन्स आहेत हे विथ इमोशन आहेत आपले. हे काय आहेत? विथ इमोशन डिसिजन असतात. मग हे आपल्याला कट करायचंय आणि आपल्याला विदाऊट इमोशन काम करायचंय. मग विदाऊट इमोशन काम करणारे या जगात कोण वस्तू आहे? एकमेव वस्तू आहे मशीन. Okay, machine. तर तुम्हाला इथे जर काम करायचंय, मशीन कशी काम करत असते? तिचे जे रूल्स आहेत, तिचा जो कोड आहे, तिचा जो कोडिंग आहे त्या कोडिंगनुसारच ती काम करते की नाही? असं काम करण्याची क्षमता तुमच्यामध्ये विकसित झाली पाहिजे, तर स्ट्रॅटर्जी सेटअप तुमच्यासोबत काम करेल. आता हा माइंड का महत्वाचा आहे? याचं महत्वाचं कारण म्हणजे ज्या वेळेला याला आपण त्याचा जो स्टडी करतो की नाही, तुम्हाला मी सायकोलॉजी बद्दल सांगितले, सायकोलॉजी, तर ज्या गोष्टी प्रत्येक गोष्टीची प्रत्येक वस्तूची स्वतःचा एक मूळ स्वभाव असतो आणि ज्या गोष्टीचा मूळ स्वभाव तुम्हाला माहिती आहे त्याचं तुम्ही पास्ट आणि फ्युचर प्रेडिक्ट करू शकता. मग ट्रेडरचा पण स्वतःची एक सायकोलॉजी का? त्याचं कारण आहे की हा जो मार्केट आहे ना हा ओल्ड आहे. नीट समजून घ्या, मार्केट काय आहे? ओल्ड आहे. आणि तुम्ही जे आहात हे काय आहे त्याच्यासाठी न्यू आहे, बरोबर ना? मार्केट आपल्यापेक्षा एक्सपिरियन्स आहे आणि आपण इथे नवीन आहे. मग आपल्याला मार्केट कसा ओळखतो? सिंपल आहे, तुम्ही काय करता याच्याशी मार्केटला काय लेनदेन नाही. मग हे जे मार्केट आहे हे तुम्हाला कसं ओळखते मी तुम्हाला सांगतो. एक कुठलाही ट्रेड घेण्याच्या आधी, एक समजा तुम्ही ट्रेड घ्यायचा आहे, त्याच्या अगोदर तुमचा माइंडसेट वेगळा असतो. चेक चेंज करा, चेक करा तुम्ही स्वतः. कुठलाही ट्रेड घेण्याच्या अगोदर तुमचं मन वेगळं असतंय, तो ट्रेड घेतल्याच्या नंतर तुमचं मन वेगळं असतंय, तो ट्रेड घेतल्याच्या नंतर तुमचं माइंड वेगळं असतंय आणि तो ट्रेड मधून एक्झिट केल्याच्या नंतर तुमचं मन वेगळं असतंय. तुम्ही या मार्केट सोबत तीन मानसिक पातळ्यांवरती असता टच झालेले, एक घेण्या अगोदर, घेताना आणि घेतल्यानंतर. मग ह्या तिन्ही पातळ्या ज्या आहेत ना ह्याला आम्ही इमोशन म्हणतो. हे आपल्याला पाहिजे ओनली वन. इथं काय पाहिजे? ओनली वन. काय? ओनली वन ला एक ॲटिट्यूड लागतो, एक तर एस एल किंवा टार्गेट, या व्यतिरिक्त मी या सेटअपकडे बघत नाही. एक तर माझा एस एल होईल नाहीतर माझा टार्गेट होईल, या पलीकडे माझ्याकडे दुसरी कोणती ऍक्शन नाहीये. म्हणून हे जर तुमच्या बाबतीत घडायचं असेल तर सिंपल आहे, तर तुम्ही मार्केटला ट्रेड करू नका. मग काय करा, तुमचा स्वतःचा एक स्मार्ट ट्रेडिंग प्लॅन त्याला फॉलो करा. का? कारण ट्रेडिंग प्लॅन मध्ये असतात रूल्स. कोणते रूल्स असतात? Entry, S L, target, right, quantity, risk management, money management, याचे रूल्स असतात की नाही?
मग हे रूल्स याच्यामध्ये लिहिलेले असतात. याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट क्लॅरिटी पाहिजे तुम्हाला. तुम्हाला जर मार्केटमध्ये टिकून राहायचंय तर हंड्रेड पर्सेंट क्लॅरिटी पाहिजे आणि ही देण्याचा मी प्रयत्न करत असतो माझ्या सेशन्स मधून. कारण जर तुम्ही माझ्याकडे बघाल ना तर ह्या ह्या ओव्हरऑल ज्या गोष्टी आहेत याला काय म्हटलं जातं माहितीये का? याला म्हणतात स्वयंशिस्त, सेल्फ डिसिप्लिन. याच्याशिवाय इथे काय होणार नाही. हे एकमेव महत्वाचं आहे, कारण मार्केट हे तुमच्या बाबतीमध्ये कसं वागतं तर ते ओनली ट्रॅप या मेथडने वागत असते. म्हणून सांगतो की स्वयंशिस्त आणण्यासाठी ट्रेडिंगचं जे जर्नल आहे हे भरायला सुरुवात करा. जर या तुमच्या तीन इमोशन तुम्हाला बघायचे असतील ना, एवढंच कशाला, तुमची एक स्वतःची इमोशन सायकल आहे. कुणी कुणी ओळखले आतापर्यंत स्वतःची इमोशन सायकल कुणी ओळखले का? तरी तरी भविष्यामध्ये मी याच्यावरती व्हिडिओ बनवेन. जर तुम्हाला याच्यावर व्हिडिओ पाहिजे असेल तर सांगा, इमोशन सायकलवर व्हिडिओ बनवा म्हणून कमेंट बॉक्समध्ये, नक्की मी बनवेन. मग जर मी म्हणतोय एवढं सगळं महत्वाचं आहे तर काय एवढंच आहे का? नाही, यापेक्षा अजूनही. कारण हा जो मार्केट आहे ना याचा स्वभाव आहे चेंज, नेहमी चेंज आहे. मग आपल्याकडे सेटअप पण मार्केटला बदलणाऱ्या मार्केटनुसार आपल्याकडे काम पाहिजे, बदलणाऱ्या मार्केटनुसार आपल्याकडे लॉजिक्स पाहिजेत, कारण स्ट्रॅटर्जीने आपण काही कंट्रोल करू शकत नाही. मग आता जर माझंच तुम्ही स्टडी करा, माझ्याकडे जेव्हा मेंबर जॉईन होतात मी सांगताना सांगतो की माझ्याकडे पाच स्ट्रॅटर्जी आहेत. माझ्याकडे टॉप फाइंड करण्याची स्ट्रॅटर्जी आहे, माझ्याकडे बॉटम फाइंड करण्याची स्ट्रॅटर्जी आहे, माझ्याकडे प्रॉपर ब्रेकआउट शोधण्याची स्ट्रॅटर्जी आहे, माझ्याकडे फेक मूव्ह ओळखण्याची स्ट्रॅटर्जी आहे. स्ट्रॅटर्जी म्हणा, सेटअप म्हणा किंवा मेथड म्हणा. माझ्याकडे ट्रेंड लाईनला कशा प्रकारे काम करायचं याची स्ट्रॅटर्जी आहे. माझ्याकडे ट्रेंड चेंज झाला की काम कसं करायचं याची स्ट्रॅटर्जी आहे. मार्केटमध्ये प्राइसमध्ये जेव्हा पुलबॅक येईल तेव्हा कसं काम करायचं याची स्ट्रॅटर्जी आहे. मार्केटमध्ये एखादा रिव्हर्सल येईल त्याच्यावर काम कसं करायचं हे माझ्याकडे आहे. मार्केटमध्ये एकदा ती रेंज तयार झाली तर मग मी काम कसं केलं पाहिजे हे माझ्याकडे तयार आहे. मार्केटमध्ये एखादा ट्रेंड कंटिन्युएशन होणार आहे तर मग मी कसं काम करायला पाहिजे. म्हणजे मार्केटमध्ये ज्या ज्या प्रकारच्या हालचाली होतील, पॉसिबल हालचाली एवढ्याच आहेत की नाही, त्या त्या हालचालीवरती काम करण्याची टेक्निक आपल्याकडे असायला हवी. म्हणजे मार्केट जसं सांगेल तू बाबा कुठेही जा, माझ्याकडे तुझ्यासाठीचा फिल्टर बनवलेला आहे, ही गोष्ट तुमच्याकडे यायला पाहिजे. किती मेंबर्स आहेत ज्यांना असं वाटतं की ही गोष्ट माझ्या लाईफमध्ये यावी, की मार्केट जिकडे जाईल माझ्याकडे त्या त्या लेवलची स्ट्रॅटर्जी तो तो सेटअप माझ्याकडे रेडी असेल. आणि हे मी ऑलरेडी माझ्या लाईफमध्ये तयार केलेलं आहे, लक्षात घ्या.
आता एक महत्वाचा पार्ट येतो की हे मग कुठे शिकायला मिळेल, तर माझा फाईव्ह डेजचा मास्टर क्लास आहे, इंट्राडे ट्रेडिंग मास्टर क्लास आहे, फ्री आहे. याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, त्या तो फॉर्म भरून तुम्ही त्यासाठी रजिस्ट्रेशन करू शकता. म्हणजे अपकमिंग जी बॅच असते ट्युजडेला आपली बॅच चालू होते. ओके, तर तुम्हाला त्याच्यावरती जोडण्यात येईल, त्याचं आमंत्रण तुम्हाला देण्यात येईल. ओके, त्यानंतर त्यानंतर एक महत्वाची गोष्ट की मग मार्केटमध्ये हे सगळं का महत्वाचं आहे, एवढ्या सगळ्या स्ट्रॅटजीची नावं सांगितली, तर लक्षात घ्या, या स्ट्रॅटजी शिकायच्या नाहीयेत तुम्हाला, तुम्हाला एक डीप अंडरस्टँडिंग पाहिजे. तुम्हाला काय पाहिजे, एक डीप अंडरस्टँडिंग पाहिजे. कसली कसली पाहिजे तुम्हाला सांगतो की कधी सॉरी तुम्हाला पाहिजे चार्ट रीड करता आला पाहिजे, तुम्हाला कॅन्डल रीड करता आली पाहिजे, तुम्हाला डिमांड आणि सप्लायचा जो ऍक्च्युअल खेळ आहे तो कळला पाहिजे. ओके, तुम्हाला ब्रेकआउट कधी होईल ते कळलं पाहिजे, तुम्हाला फेक मूव कधी येईल ते कळलं पाहिजे, तुम्हाला रिव्हर्सल कधी येईल ते कळलं पाहिजे, तुम्हाला पुलबॅक येईल किंवा कसा येईल हे कळलं पाहिजे, कोण स्ट्रॉंग आहे कोण वीक आहे, कुठे कंट्रोल घेतला जाईल, हे सगळं तुमच्याकडे अंडरस्टँडिंग पाहिजे. मी म्हणतोय काय ए आयला पाहिजे नाही, ते यायचं कसं ते माझा पार्ट झाला, ते मी तुम्हाला सांगेन. याचं कारण हे सगळं जर यायचं असेल तर तुम्हाला मास्टरी करावी लागेल लेवल्स काढण्यावरती. ज्या लेवल्स आहेत की नाही त्या तुम्हाला काढता यायला हव्यात. एकदा लेवल्स तुम्हाला काढता आल्या आणि तुम्हाला असं वाटत असेल की दोन तीन बिंदू असे जोडले की इंट्राडे लेवल तयार होते, नाही, इंट्राडे मधली लेवल ही सायकोलॉजिकल आहे सगळं काम तो. ओके, कोण डिमांड तयार करतोय, कोण सप्लाय तयार करतोय, कोण स्ट्रॉंग दाखवतोय, कोण वीक दाखवतोय, यासाठी लेवल आखली जाते. आता तुम्ही मला लेवल का आखायची, तर तुम्हाला एक खेळ सांगतो. मार्केटचे जे मुव्हर्स आहेत, तुम्ही नाहीये त्याच्यामध्ये ना मी आहे, हे जे मार्केट मुव्हर्स आहेत यांच्या सगळ्या ऑर्डर्स अल्गोद्वारे रोबोटिक ऑर्डर आहेत त्यांच्या. त्याच्यामुळं काय होतं, मार्केटमध्ये ऑटोमॅटिक डिमांड सप्लाय तयार होते प्रत्येक क्षणाक्षणाला. याच्यातून तयार होते लिक्विडिटी, याच्यातून तयार होतो एखादी कॅन्डल, कॅन्डलमुळे तयार होतो कॅन्डल ही जी लिक्विडिटी आहे व्हॉल्यूम तयार होतोय. ओके, त्याच्यानंतर व्हॉल्यूम आहे, व्हॉल्यूम आणि या सगळ्या गोष्टी मिळून एखादा पॅटर्न तयार होतो. मग तुम्ही ब्रेकआउट म्हणा, ट्रेंड लाईन म्हणा, अमुक तमुक तमुक सगळे पॅटर्न्स तयार होतात. आणि हे पॅटर्न जे आहे याला डिडक्ट करण्याचं काम कोण करतात? तुमचे इंडिकेटर्स करतात. ओके, तर आजच्या घडीला तुम्ही कुठे आहेत? तुम्ही सगळेजण इथे आहेत, लक्षात घ्या. आणि मला तुम्हाला कुठे घेऊन यायचंय? इथे घेऊन यायचंय. यासाठी हा फाईव्ह डेचा मास्टर क्लास पूर्ण हंड्रेड पर्सेंट क्लॅरिटी देणारा मास्टर क्लास आहे. जॉईन करा, स्वतःची ग्रोथ स्वतःच तयार करा. हा जो फॉर्मॅट तुम्हाला दिलाय या फॉर्मॅट तुम्हाला खूप मदतशीर ठरेल. Thank you.